आश्वी येथे अ, अप्पर तहसील कार्यालय प्रस्तावित केलं गेलं आहे. खरं तर संगमनेर तालुक्याला प्रशासकीय कामकाजाच्या दृष्टिकोनातून पठार भागात अ, असं कार्यालय होण्याची अत्यंत गरज आहे. तर तो सगळा पठार भाग वगळून अगदी शहराचं जे तहसील कार्यालय आहे त्याला खेटून असलेली सगळी गावं आणि ती त्या आश्वीला जोडणार आणि अप्पर तहसील कार्यालय करणार अशा प्रकारचा जो प्रस्ताव आहे, तर त्या प्रस्तावित कार्यालयात सरळ सरळ दिसून येतं की यात काही लोकांचे राजकीय हेतू आहेत आणि राजकीय स्वार्थासाठी ते सर्वसामान्य नागरिकांची गैरसोय करणार आहेत. त्यांना सामान्य नागरिकांचं काही घेणं देणं पडलेलं नाही आहे. तर त्या विरोधात आज आम्ही प्रांतसाहेबांना निवेदन दिले, मुख्यमंत्र्यांना प्रांतसाहेबांच्या मार्फत निवेदन पाठवले आणि आमची स्पष्ट अशी भूमिका आहे की असं कुठलं कार्यालय करायचं असेल तर घारगाव, साकूर या ठिकाणी कुठेतरी पठार भागात ते कार्यालय केलं जावं, जिथं गरज नाही आहे फार तातडीने, जिथं तातडीची गरज ती जागा सोडून तुम्ही तिथं बनवताय. त्यामुळं तुमच्या वैयक्तिक राजकीय स्वार्थामध्ये, राजकारणामध्ये सर्वसामान्य माणसाचं नुकसान नाही झालं पाहिजे. त्यासाठी लोकविकास मंचच्या वतीनं आज आम्ही निवेदन दिले आणि यावरती जर तातडीने काही कारवाई नाही झाली तर तालुक्यातल्या नागरिकांच्या वतीनं मोठं जन आंदोलन आम्ही या प्रश्नावरती उभं करू आणि सरकारला हा निर्णय नक्की मागे घ्यायला लावू.